काठेगल्लीतील अतिक्रमणग्रस्त दर्गा हटवल्यानंतरनं जमावाने पोलिसांवर दगडफेक केली या घटनेमध्ये तीसहून अधिक पोलीस ग गंभीर जखमी झाले असून त्यांना नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे आज दिवसभरामध्ये वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींसह शिक्षणाधिक शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये पोलीस अधिकारी व अंमलदारांची भेट घेतली जखमी पोलिसांची विचारपूस केली त्याचबरोबर जिल्हा रुग्णालय प्रशासनाला जखमी पोलिसांवर आवश्यकते ते उपचार करण्याच्या सूचना दिल्या असून वेळ पडल्यानंच पडल्यास खाजगी रुग्णालयांमध्येही दाखल करण्याच्या सूचना त्यांनी जिल्हा रुग्णालय प्रशासनाला दिल्या आहेत एका अनधिकृत दर्ग्याच्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाने त्या संदर्भातला न्यायनिवाडा केलेला आणि तो दर्गा अनधिकृत आहे तो काढून घेण्यात यावा अशा प्रकारचे निर्णय केलेला आणि दर्ग्याचे जे कोण पदाधिकारी आहेत त्यांनी स्वतःहून तो दर्गा काढून घ्यायला घेतला असताना त्यांच्याच दुसऱ्या गटाने त्याला मज्जाव केला आणि मग त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये जे काही वाद निर्माण झाले त्याच वेळेस पोलिसांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप करून तिथं शांतता करण्याचा प्रस्थापित करण्याचं जे काही काम केलं त्याच वेळेस पोलिसांवर अतिशय बेछूटपणे दगडफेक करण्यात आलेली आत्ताच्या घडीला साधारणपणे एकवीसपेक्षा जास्ती पोलिस अधिकारी कर्मचारी बांधव जखमी आहेत काहींना फ्रॅक्चर आहे काहींना पोटामध्ये दगड लागलेले आहेत आ, मला वाटतं की ही गंभीर बाब आहे शेवटी माननीय न्यायालयाने केलेल्या नंतर अशा प्रकारचं वर्तन करणं हे गैर आहे या संदर्भामध्ये ज्यांनी दगडफेक केलेली असेल दगड पण इतके कुठून आले याचं काय षडयंत्र आहे मला वाटतं की याच्या खोलात जाऊन त्या ठिकाणी तपास केला जाईल आणि ज्याने दगडफेक केली पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी अनेकांना जखमी केलेला आहे तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल याच्या पाठीमागे पण कोण आहे का त्याचाही त्या ठिकाणी शोध घेतला जाईल पोलिसांवर हल्ला करणारे लोक कोण होते हा पूर्वनियोजित षडयंत्र होतं का याचा तपास आता सुखोल केला जात असेल हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मंत्री दादा भुसे यांनी पोलिसांना दिल्या आहेत कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे माय महानगर नाशिक